सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, शांत वातावरण आहे सकाळ सकाळ. आणि सकाळच्या वाजले ते आता 7. आणि आता इथं माझी भांडे घासून झाली ती आणि रानातनं ताजी ताजी वांगी तोडून आणली ती भाजीसाठी. आणि इथं आता पोरांच्या डब्यासाठी शेंगदाण्याचे पोळ्या केले ते. पोरांचा डबा भरून घेते आधी. धारा पण काढून झालेल्या त्या गाईची म्हशीची, दूध तापायला ठेवले. आता भाजी करायला लागली मी. भाजी करायची आज भरलं वांग. वांग्याशी काटं काढून कट करून घेतली ती आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य पण काढून घेतले ताटामध्ये. शेंगदाण्याचं कूट, काळं तिखट, मीठ आणि इथं कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरं आणि लसूण सगळं बारीक करून घेतले. आता थोडंसं पाणी घालते आणि सगळं मिसळून घेते आणि वांग्यामध्ये भरून घेते. हां, आजी चालली पंढरपूरला एकादशीला. राहू दे तिथंच आजीला. नाही म्हणते. आता मामा चालले ते आज पंढरपूरला एकादशी. गपकी. आता इथे मी वांग्यात भरायचा मसाला तयार करून घेतला आहे. भरून घेते वांगी आता.
सगळी वांगी भरून झाली ती. आता भाजीला फोडणी देते. कढईत तेल टाकले भाजीसाठी गरम व्हायला. तेल गरम झाले, तेलामध्ये आता पहिल्यांदा मोहरी, जिरी आणि वाटण केलेलं त्याच्यात थोडंसं वाटण ठेवलं होतं फोडणीसाठी, ते टाकलं. आणि आता वांगी सोडून घेते. आता थोड्या वेळ वांगं असं तेलामध्ये वाफण्यासाठी ठेवते. वांगा वाफरले थोडंसं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकते. पाणी आवडलं की थोडं टाकायचं. एक ग्लासभरच पाणी टाकलं आहे मी. आता वांगं चांगलं शिजवून घेते. आणि 8 वाजले त्या, पोरांची बस पण आली आता. कणिक मळून झालेले, आता चपात्या करून घेते. मगाशी मळले कणिक आणि पोरांना पोळ्या करून दिल्या त्या. आता आमच्या तिघं परत्या चपात्या करतात त्या, आम्ही दोघीजणी आणि ह्यांनी. भाऊजीची पण एकादशी. चपात्या करायला लागली, आता चपात्या करून घेते. आणि आता इथं मस्त असं भरलं वांगं पण तयार आहे.
उगं थोडासा अंगापुरता रस्सा ठेवलाय. चला आता स्वयंपाक झालाय, आता थोड्या वेळाने जेवण करायची. आत्याने आज सकाळ सकाळ लवकर देवपूजा केली. मस्त असे झेंडूचे फुलं व्हायले ते देवाला. जेवण झाले ते आता. आता भांडे घासून घेते आणि घर स्वच्छ करून घेते. भांडे घासून झाले आणि घर पण सगळं स्वच्छ करून घेतले. चला आता रानात जायचे. दरवाजाला कुलूप लावलं आणि आता निघालो रानात, कारण आज घरी कोण नाही. आम्ही दोघे पण जाणार आहे टमाटर तोडायला. मुलं पण शाळेत गेले ती. आता पाण्याची कॅटली किती पाणी प्यायला आणि जाऊ आता माळावर. माळावर आलो आहे आता. आणि आता आपलं कारलं काकडी मस्त उगवले. हे कारलं आणि काकडी तुटाळी झाली नाही अजिबात, चांगलं उगवले. गवत मात्र बरोबर आले लगेच. त्याच्या बोळातलं गवत काढून घ्यावं लागेल. आता वाजले त्या 4 आणि आता आमचा टमाटा तोडून झालाय. आता व्यवस्थित सगळा एका जागेला ढिगारा करून झाकून ठेवायचं आणि मग जायचं घरी. कॅरेट नाही ते निवडायला, जेव्हा कॅरेट येतील तेव्हा निवडायचा परत. आता झाकून ठेवू आणि जाऊ घरी. आता पोरायचा पण टायमिंग झाला आहे. आता टमाटा व्यवस्थित झाकून ठेवला आणि तर घरी पण थोडे टमाटे घेतले ते भाजीसाठी. चला जाऊ आता घरी, भूक लागली आता. सकाळी जेवण केलेली ती. 5 वाजले त्या आणि पंढरपूरला गेलेले आता मामा आले ते आता.
तुम्हाला
काय म्हणताय?
पेढा खाऊन बसायचं.
झालं का दर्शन?
भारी. मामाचं नाही झालं, माझं झालं.
कस काय मामा झालं नाही?
मामा रांगेत चाललाय आज. मामा मित्र कंपनी होते, बसले गप्पा मारीत.
तिकडे थांबा.
मुख दर्शन केलं बरं का.
हा.
पण हे नगर परदेशाला म्हणलं नको, म्हणलं मुख दर्शन करू आपण.
तुम्ही दर्शन केलं काय? गेल्या वेळेस गेल्या एकादशीला बारीनच घेतलं होतं.
सात शेड मध्ये दर्शन होतं गेल्या बारीनं. आणि आज म्हणलं असली गर्दी तर आपलं असं मुख दर्शन करू, नसलं तर काय नाही पायऱ्या चली गेली का मग सात शेड तिकडे लांब.
घाट चढून गेलं की तुम्हाला
कस काय बरं गर्दी नव्हती?
गर्दी नव्हती, गर्दी होती पण आला नंबर तेवढ्यात ना. काय होतं देवाच्या मनात काय नाही.
आणि दर्शन तर झालं.
दर्शन झालं.
टमाटर कोणी आणले?
मी आणली ती आपल्याला घरी भाजीला.
कशाला?
2-2.5 तासात दर्शन झालं.
हा. ढिगारा काम हे केलाय, निवडले नाही ती, भरले नाही ती.
झालं दर्शन मस्त.
भरलं.
कॅरेट नाही ती.
सकाळ भरू सकाळ.
तर इथं आत्यानं आणलाय पंढरपूरवरनं पेढा. कोणा कोणाला खायचा पेढा? कोण आवडत नाही म्हणते ती, द्या मला एकटीला असं. मग आता काय करावं? एक जणांनीच हात वर केलाय. बाले, आपण दोघंच खाऊ हा.
आणतंय गालात धुवून आधी तांबू भरून.
पाणी कोण आणते आजीला आधी? काय तिकट वे.
पुढं आणलाय. थांब ना घरा.
अगरबत्तीचा होय, देवापासून आणलं काय?
17 बऱ्या कोणाला देणे फक्त एकदा दोन दोन चला.
पेड वाटप चालू आहे. किती किती कोणा कोणाला?
दोन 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 सगळ्या.
दोन दोन आम्हाला.
तुम्हाला बी दोन दोन. तुम्ही काय मांजर मारलं काय?
<laughs>
बरं. तुला पिशवी.
इथं आता सगळी पोरं बसले ते अभ्यास करायला. बाळा, काय लिहितोय तो? ग ग घराचा. बर.
या अक्षर करून दाखवू का?
हा.
एक अक्षर करून दाखवू.
एक अक्षर होय, दाखव की काढून.
हे बघा, असं आहे. पहिलं हे बघा, ही स्लिपिंग.
हा, लिहा लिहा लिहा, येते तिकडे. तिकडे मागं जा. आज मामा पंढरपूरला गेल्यामुळे आज गुरं घरीच आहे ती. आता गुरांना गिनीगोल काढून आणते आणि टाकते. आता वाजले ते 5:30. वैरण काढूस करत 6 वाजते ते. संध्याकाळच्या वैरणीचा टाईम होते. तर इथं हाती आहे, हात्या घेते आणि गिनीगोल आणते काढून. गिनीगोल तर भरपूर उंची गेले, थोडं थोडं कमी नाही, ओसा एवढंच झाले. पाणी भरपूर असल्यामुळं वाढले चांगलं. आता तोडते आणि असं काही जाणार नाही. ह्याचा दोन तुकडं करावं लागते ना, आणि दोन तुकडं करून मग न्यावं लागेल, कारण जाणार नाही खांद्यावर, वजं लागते ते. तोडून घेते आता. वैरण तोडून झाली, आता नेऊन टाकते गुरांना. आता इथं मी शाळांना पण कवळे कवळे वैरण आणली आणि टाकली आणून. आता गाय आणते पाणी दावून आणि कालावर सोडते प्यायला आणि बाकीचे गोरं पण पाणी दावून वैरण टाकते त्यांना. आता वाजले त्या संध्याकाळच्या 7:30 आणि ते मी आता संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागली. टमाट्याची चटणी करायची, फोडणी देऊन कांदा टाकलाय भाजायला आणि तर टमाटा पण चांगला चिरून पाण्यात टाकलाय. मी टमाटा कायम चिरूनच धुते, म्हणजे टमाट्याला बरोबर आंबट पाणी बाजूला निघतं आणि भाज्या आंबट लागत नाही. टमाट्याची भाजी करून झाली आता.